मोदी सरकारने ह्या देशाला जसं फसवलं आहे, लोकांना त्रास दिला, शेतकऱ्यांना त्रास दिला. सोलापूर शहरामध्ये तर लोक शिव्या घालायला लागलेले आहेत. दोन दोन मंत्री कधी नाही ते सोलापूरला मिळालेले आहेत. रोज भांडत बसतात आणि कॉर्पोरेशन त्यांच्या ताब्यामध्ये आहे. तीन वर्ष झाला इथं बजेट पास होत नाही. आज पाच पाच दिवस पाण्याचा पत्ता नाही आहे. पंढरपूर मंगळवेढा ते विजापूर रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतली, ती पण नाही केली. सोलापूर पुण्याचा रस्ता मी केला आणि प्राईम मिनिस्टर मोदी साहेब येऊन उद्घाटन केलं. तोंडात घास घालून ठेवलेला आहे. शिर्डीला आले होते तर जॅकेट मी सोलापूरचं घातलंय म्हणाले. आता केवढी फेकाफेकी करायची. अहो, पाण्याची मी एन टी पी सीची दुसरी लाईन दिली, अडीचशे कोटी रुपये त्यांना दिले, ती घ्यायची सुद्धा ह्यांना ऐपत नाहीये. एम I am ही कसली संस्था आहे? जातीवादी संस्था आहे. म्हणजे कुठे बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार, सेक्युलर विचार सर्व धर्माचा, आणि इथं खाली येऊन आम्ही तिसऱ्या पिढीने हा जो विचार मांडलेला आहे की आम्ही एम I am बरोबर करणार. Where are we? माझा स्वभाव सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आहे. प्रणितीचा स्वभाव थोडासा असा आहे की तिला असत्य खपत नाही, पण ती लगेच एखाद्या वेळेस बोलून जाते, पण ते हळूहळू होईल.